मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर कस्टम विभागानं मोठी कारवाई केली. बँकॉकमधून दुर्मिळ वन्यजीवांची तस्करी करणाऱ्या प्रवाशाला कस्टम विभागाकडून अटक करण्यात आली. प्रवासी ट्रॉली बॅगेत लपून या दुर्मिळ वन्यजीव प्राण्यांची तस्करी करत होता. या ट्रॉली बॅगेत कोणकोणते प्राणी सापडलेत ते बघा. 66 कॉर्न साप, 31 हॉगनोज साप, 4 येल्लो ॲनाकोंडा, 3 येल्लो फुटेड कासव, 2 रेड फुटेड कासव, 3 अल्बिनो स्नॅपिंग कासव, 26 आर्माडिलो सरडा, 2 इग्वाना, 4 वॉटर मॉनिटर सरडा, 11 बियर्डेड ड्रॅगन आणि 2 रॅकून अशा प्राण्यांची तो तस्करी करत होता. हे सर्व प्राणी विशेष सुटकेसमध्ये प्लास्टिकच्या डब्यांमध्ये कोंबलेले होते. पाळीव प्राणी म्हणून परदेशी प्राण्यांची वाढती मागणी हे या अवैध व्यवसायाचं मुख्य कारण होतं. थायलंडमधून आलेल्या झरीन शेख नावाच्या महिलेने ही तस्करी केली होती. या प्रकरणी कस्टम विभागाने वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तस्करी करणाऱ्या या महिलेला या तपासादरम्यान अटकही करण्यात आली. बाकी त्या तस्करी करण्यात येणाऱ्या प्राण्यांना सुरक्षितपणे हाताळण्यासाठी, वैद्यकीय मदत देण्यासाठी आणि त्यांची स्थिती स्थिर करण्यासाठी वन्यजीव बचाव तज्ज्ञ बोलावण्यात आले होते.